यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
शिवमहापुराण कथेचे दान कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. आर्णी शहरामध्ये भव्य शोभायात्रा निघाली. दान दिल्याने कमी होत नाही. परमपूज्य महंत श्री सावरिया महाराज. आर्णी येथे पंडित श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन आर्णी शहरात होत आहे. याचे भाग्य आर्णीवासियांना व या भागातील नागरिकांना होत आहे. हे परम सौभाग्य आहे व याचा लाभ आपणाला मिळत आहे. पुष्कळ प्रयत्न करूनही कथेची तारीख मिळत नाही, ती आपणास मिळाली. आता हे पूर्ण सफल करण्यासाठी आता आर्णीकरांनी तनमन धनाने संघटित होऊन हे कार्य सफल करावे. दैव तुमच्या पाठीशी आहे. दान दिल्यानं काही कमी होत नाही. आपण आपल्या इच्छेप्रमाणे दान द्यावे व या कथेला यशस्वी करावं असे उक्ताक्षय संत श्री सावरिया महाराज यांनी दान कार्यालयाचं उद्घाटन करीत संबोधले आहे. आर्णी येथील श्री बहिरम शिव महापुराण सेवा समिती ट्रस्ट आर्णी आर नंबर आठशे चौऱ्याहत्तर द्वारा तीस मार्च ते पाच एप्रिल या कालावधीमध्ये आर्णी शहरात सिहोर येथील जगप्रसिद्ध पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्त शहरातील विठ्ठल मंदिर ते शिवनेरी चौकपर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, सराफा लाईन, माहूर चौक, बसस्थानक, शिवनेरी चौक या मार्गावरून मार्गक्रमण करत देणगी कार्याच्या ठिकाणी पोहोचली. येथे यवतमाळ येथील परमपूज्य श्री सावरिया बाबा दंत शिखर माहूर येथील परमपूज्य महंत श्री चिंतामणीजी भारती हरिभक्त परायण श्री मधुकरराव खोडे महाराज, भानसरा येथील श्री विष्णू महाराज, बोपापूर येथील संत अंबिका माता या मान्यवरांच्या हस्ते देणगी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोपापूर येथील संत अंबिका माता यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचं संचालन प्राध्यापक सुनील चोरडी यांनी, प्रस्तावना अजय छल्लानी तर आभार पंडितराव वारंगे यांनी मानले. या शोभायात्रेत साधू संत, कलाशधारी महिला, वारकरी मंडळ, भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, शिवभक्त व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.